प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. अरे काही लोकांकडे फार मोठी श्रीमंती महाराज, त्यांच्या घरात असं उभ्यानं चाला तशाच्या तसं माणूस परिचित दिसतो. आपल्याकडे चांदीचे चंपेत, लोकांच्याकडे सोन्याचे चंपे झाले. आपला स्टीलना चंपा आता आता कुत्तस, त्याचा सोनाना चंपा पडतस. तरी त्या लोकांच्या मुखकमलावरती पहा, नेहमी सुरगट्या पडलेल्या असतात. कारण का, धन आहे पण हृदयातलं प्रेम आटलेलं आहे. आपल्या घरात चटणी भाकर असेल पण आपल्या मुखकमलावरचं तेज सांगतं महाराज, देवानं जो नरदेह दिलाय त्याचं एकदा सोनं करण्यासाठी आम्ही नीलकंठ धाममध्ये आलोय, पुन्हा पुन्हा इथं येणार नाही आहे. हे जमलं पाहिजे महाराज, हे ज्याला जमलं त्यालाच जमलं. काही काही लोकांकडे इतकं इतकी वैभव संपदा असते पण लबाड्याही तितक्याच असतात. दहा वर्षापूर्वी ज्यांच्याकडे कीर्तनाला जात होतो नरडाणा परिसरात, मागच्या महिन्यात पाऊस चालू होता, तिथं मीही कीर्तनाला गेलो. कीर्तनाला गेलो, गाडी लावली, बॅग उतरत होतो, तोपर्यंत ते घरमालक आले. मी ओळखलंच नाही त्यांना, पण त्यांचे प्रेमाचे शब्द आणि प्रेमात लबाडकी इतकी होती. लगेच बॅग घ्यायला, बाबा बॅग लाया, लगेच बॅग दिली. त्यांच्या घरी मी ओट्यावर पायरीला पाय लावत नाही तोपर्यंत, बाबा तुमना पायना पुणे का दोन दोन बिल्डिंगा बताई बाबा तुमना पायना पुणे डोबडा मसडा ढेपना पोता बटन म्हणू घे बाबा, तुमना पायना पुणे दरवर्षीला दोन एकर लिहिरानत बाबा, तुमना पायना पुणे एक बी रोज लालच्या पिणी रानूत बाबा, तुमना पायना पुणे रोज बमशेत बाबा. मी क्वार्टर बसलो, तो भाऊ सांगेन सांगेन, मी म्हणा पोटरीस पण खाले तय पायस लागून पाय दाबू, म्हणा इस्ता पाय लागणार तर येस नाही इथली आंबर काय होई गी. आणि मनाच काय या पाय करणार दूध ना उकडा बी फिटू दिरानात नाही. तो दूधवाला बी कध कध बोली जास, त्या पायासकडे देखू बॅग में टूप काढू मुमना त्या टाचासले घसडू. मग तू लोक्याचं बला करा पेक्षा मना तरी बला करा. कीर्तन वगैरे झालं, दुवारीचं वातावरण असल्यामुळे त्याच घरी झोपण्याची वेळ आली. खाट वगैरे पाडली गेली. मी झोपणार तोपर्यंत म्हणतो, ताई एक ऊस येशीन एक जावर्दी द्या. नाही म्हणे बाबा झोपू मी पुन्हा का, तुम्ही आता कधी येतच नाही काय येतच. म्हणतो मी का आजच निघ जासू भो, म्हणे का सावसुती निमाले आते. म्हटलं ताई एक लाईट बंद कर दे मला झोपू द्या. नाही नाही बाबा झोपायचं नाही अजिबात. म्हटलं का म्हणताई या गले आली. म्हटलं बटा मानशेप सांग रानात कीर्तन चांगलं आहे बाबा कधीच नाही आले, आपले गप्पा मारणार, नान बो दाखला बो मोठा बो दा या सर्व बेबाताई सिंधुताई भिकूताई बटान बटा इरात म्हणे तुमनाशी गप्पा माराले. मी खाटवत मन मना विचार करू या का मला नवीन कीर्तन करायला लावतीन बा ते गरमा.
मी खाटवर बटनू बुरू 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 बटा एक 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 जण मन खाटना अंगे पांगे बटणार. मला असं वाटे मला का गरगड लागेले या का ते त्या शिपाश टाकतीन बुवा. मी त्या सगळे असा देखू की लावणं तोंड गिरी. दीड दोन वाजेपर्यंत गप्पा मारल्या सोनेबाई, गप्पा मारल्या. मग मी त्यासले सांग म्हणतो, ताई तुमना पायना पुण्या इथला लाईट बंद कर द्या आणि मला जपू द्या. जर मी जपेल राहिनू तर तुमना पायना पुणे मला उठाड द्यायच्या, मी मन म्हणा पायना पुणे घर निघ जासू, मी काही थांबाव नाही. पण झालं काय, दोन वाजता झोपलो आम्ही, ते घर मालकही झोपले. आणि ग्रामीण भागात तुमच्याकडे लाईट जात नाही, ग्रामीण भागात चार वाजताच थ्री फेज चालली जाते. चार वाजता लाईट गेली, पाच वाजता ती बाई त्या घर मालकाला आवाज देते, बावड्यान बाप व बावड्यान बाप. आता खेडामधल्या बाया पचारतीच मोठा पोऱ्यांना, आता बी जुन्या दल्ल्या बोलतो ती, कावा ऐ कावा. आणि या कावा आणि ऐ मग इथली पावर आहे, इथली पब्लिक मग ती एखादी बाईनी उभं राहून इथं सांग देव ऐ चाल ना चित्रपतीन मागे. आता मी आठ इथला चरा चरा करा ना, इदे का तुम्ही आमनागर. प्रत्येक बाईले आपला नवराना गुण माहिती येतो, बोया एकम हरामखोरशे बुवा. हे तुमच्यावरनं नाही, मी माझ्यावरनं सांगतो. आम्ही बी गाडीवर पाच वर बाजार करायला गो का मला सर्व गाव महाराज जायरी महाराज जायरी महाराज जायरी, ती आरसा म्हणजे कस मला माहिती आहे कितला जायरी घाला आणि काम नाही तू. इस्ता एकादशी दिन जर साबुदाणा कच्चा राही का तू बिन तून माय बी अशी हाबे दाबे गेली मग बुनतस कडाय फेकाल करतस. तिल म्हणतं बागीच का सांग म्हणतं द्या कितला लोके मानतस मला, कितला लोके जारी जारी करणार त्या घालतीन मी नाही घालाव. तिल म्हणतं दक ना कितला लोके गली माबी जर भाजीपालानी लोडगाडीवनी बाया सांगतीस बहीण तून करणार कीर्तन कारशे तो काही तुला हानस मिनस नाही, गोड गोड बोलस. ती सांगत दोन चार रोज तुम्हाला घरली जा, तुम्ही त्यांना फाय फेट आणि तोट टाका तर मग म्हणजे तो गुन्हा नाही. प्रत्येक बाईला माहिती, सोपी गोष्ट नाही. नाही ती बाई आवाज द्यायची, बावड्यान बाप आय बावड्यान बाप. आता बाया पचारतीस बाबडीन बाप सोन्यान बाप पिंट्यान बाप कावा. आणि तो भाऊ म्हण मी तर दोन वाजता झोपेल, त्याने डायरेक्ट शेंदवा घाट मग गाडी चालली.
डायरेक्ट निकारी गोरेतून. आणि ती बहीण ना बहीण आयु काय करे, कावा बावड्यान बाप कावा. आता मी बावड्यान बापने मीच बटा कोपरा दाबी दुबी त्या मसाडा ना डोबडा ना गंदा वास. ती बहीण बावड्यान बाप मला बट्टा ऐकू पण मी का उभा करा देऊन, मी बावड्यान बाप नाही सुनागरले कोण वांदी. आणि थोडा टाइम ती बहीण जीवर गे कावा उठत नाही. आणि तो भाऊ डायरेक्ट कन्नड घाट मग ती बहीण रावाय नाही डायरेक्ट कावा उठत नाही जवळ कूदना डायरेक्ट मोबाईल मोबाईल चायो आता कीर्तन मध्ये आणि ठेवू डायरेक्ट खाटना खाले चोर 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 नाही आई बादरी नाका माराय मनकडे दाका म्हणे काय जाय म्हणे गुचुपटा बोल नका काय अहो कीर्तनकार आडा पडेल शे तर लगून मेथीन लाडू खाईल्या ते उपरनं फेक म्हणत ताई म्हणा पायना पुणे सरी घ्यात मन पायना पुणे डोबडान मसडान इथले आंबर काय हवी की मेथीना लाडूच नीत माले. अहो हे इतकं लोफर प्रेम असतं माणसांचं, काय देव कृपा करेल आपल्यावर. हे दाखवण्याचं प्रेम वेगळं, पण जे साधू संतांनी सांगितलं महाराज प्रेम काय शिकवतं, प्रेम काय मांडतं महाराज. एक कहे और दूजा रोये, याला म्हणतात प्रेम. एकानं सांगावं दुसऱ्यानं ते ऐकावं आणि ऐकताच क्षणी डोळ्यातनं घड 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 पाणी यावं. गुची बसा रे, बोलू नका दादा, थोडं दहा मिनिटं फक्त. आणि तुमलेच काय मी मोठाला मोठाला सांगतो या दाकाला जाडी इथला डेंजर शे. कोणी कोणी बाचास ना नाताच ना शेत, कोणी बाचास ना विवरला नाताच ना शेत. दिवाळीच्या अगोदर आमची एक बहीण, आता मला नऊ बहिणी आहेत, त्यांना एक बहीण दोन वरीस बहीण आमना घरी बटेल, स्वभाव गंदा, तो आयर जन अंगे लावा तो पलटाई दाडे, अहो तुमना आयरली जाबो अहो गंदा आहे डाच करस. दोन वर्षापासून ती बहीण आमना घर, म्हणजे आटल्या बहिणीच नाही, मी तताने बहीण सांग राहिलो. त्या बहिणीला या दिवाळीला समजवलं, म्हटलं बायडी जात नाही बहीण तुमचं ना घर, आम्ही बी उपगी गो तुला ते काम नाही बी बाया काना गोबरा मग कथा कथा बोलते सामले. म्हटलं जाय ना बाई, तू काय करते इथं थांबून, सासरे बोलतात ना ऐकून घ्यायचं, कधी नवरा बोलतो ना ते मी नाही का तुला वहिनी ताब्या मा, तसा घरना माणूस ताब्या मा ठेव.
तिला असं समजत होतं. म्हटलं सासू बोलते, सासरे बोलतात, घरचा माणूस बोलतो. ती बाई मला सांगायची, म्हणे देख तू सांगस ना मी नांदायला जासो, मला काही म्हणणं नाही. अरे म्हटलं जा ना मग, कशाला थांबते? म्हणे मी जाईल, मला सासऱ्यांचं बोलणं चालतं, सासूचं बोलणं चालतं, नवरानी हिंमत नाही म्हणे, तो थरथर करस. ती बहीण सांगे. म्हटलं मग गंमत काय, हे जे लहान लहान पोरं आहेत ना तुमचे लई डेंजर आहेत. ती बहीण नवी दाखला पोरे होता. म्हटलं मग गंमत काय आहे? म्हणे तो म्हणा जो दाखला दे रे ना गोरा बुरा, तो गरमा घुसना का इस्ता डुक्कर ना डुक डुक करस, कदा बी बोलस, तोंडणी समायस, इस्ता डुक्कर ना डुक डुक करस. अगं म्हटलं बाई जाऊ दे, गरमा वल्ल लाकूडशे गरमा बाई काही बाई. त्या बहिणीला दिवाळीला पोचवायला गेलो, दिवाळीला पोचवायला गेलो, दिवाळीला मी घरी वगैरे सोडलं तिला. अरे तुम्ही जाऊ तर द्या खरंच त्यातले, तुम्ही अहो हाशी राहणार त्यातले. आता इकडे द्या का तुम्ही विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो. त्या बहिणीला दिवाळीला तिकडेच कीर्तन होतं, पोचवायला गेलो. ते पोरग बिली ना बहीण बी पोचवायला गेलो. तिला घरी सांगितलं, म्हटलं बहीण आका बाई चहा ठेवतं. सासूचा पाया पडलो, सासऱ्यांचा पाया पडलो, दाजी म्हटलं सांभाळा, उभगी गई तुझा मी बी समाया चांगलं होई की म्हणे भाऊ, तुम्हाला नितात फिट ना काम ना काय मग उदाड देत जा म्हणे. अहो म्हणता अहो आहे राहते तुम्ही समाया. असं बोलत बालत निघालो. ते पोरग काहीतरी टी व्ही मा बोटे घालायचं, तेवढ्यात ते लहान देर आला. लहान देर म्हटलं दाजी जय हरी. त्यांनी लगेच विचारलं केव्हा आले काय आले, त्यांना सांगतच होतो. लगेच ते पोरग टी व्ही मा बोटे घालता घालता कथईन कुदी पडणं आमना मजारमा मी आत येईन, ते पोरग तथईन, तेच ना काका तथईन, ते पोरग मजारमा काका काका माझ्या ऐकणी तुम्हाला बुऱ्या डुक्कर म्हणायची. मी त्यांना तोंड दाबू म्हणतो मला सुख ना जाऊ दे हो, तुला काका बिन तुला बटा हानतीन रे म्हणतो भो. आमण्या बहिणी बोया गरमा देवाय जायले ते खाण काही चांगलं नाही रे भो. <laughs> विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या ज्या गोष्टी असतात ना, ज्यांच्याकडे प्रेम शिल्लक आहे महाराज त्यांना जमतात.